हॅलो, मी दामिनी आणि आजच्या मिनी ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत. आणि आज आहे साखर चौथ. साखर चौथ निमित्त आमच्या घरी साखर चौथ कशी सेलिब्रेट केली जाते मी तेही तुम्हाला दाखवणार आहे. आणि साखर चौथची पूजा पप्पांनी आता करायला सुरुवात केली आहे. आणि छोटंसं बघा ना, साखर चौथीचं छोटंसं मांडव घातलं जातं, त्याला सजवलं जातं आणि मध्ये तुळस ठेवली जाते आणि तुळशीची पूजा केली जाते. आणि तुळशी साखर चौथ असते त्या दिवशी गोडाधोडाचं जेवण बनवलं जातं आणि आमच्या घरीसुद्धा तेच केलं आहे. आणि आईने आता पूजा करायला सुरुवात केली. ह्या दिवशी साखर चौथ असते त्या दिवशीपासून आमच्या घरी तरी काकडी खायला सुरुवात करतात. त्याआधी आमच्या घरी अजिबात काकडी खाल्ली जात नाही, कारण की आईचा उपवास असतो आणि आई बोलते की काकडी खायची नसते जिथपर्यंत साखर चौथ होत नाही तिथपर्यंत. साखर चौथ झाली की काकडी खायला सुरुवात, कधी पण मग खायची. पण आज पहिल्यांदा आम्ही का ह्या वर्षीची काकडी पहिल्यांदा खाणार आहोत गावठी, मस्त. आणि आईने पूजा करायला लावली. ती काकडी बघूनच तोंडाला पाणी सुटले, मस्त वाटतंय. आणि बघा मांडव पण किती छान वाटते ना. वर केलीची पानं आम्ही टाकलीत आणि बाजूला हार वगैरे ते लावलेत, लायटिंग वगैरे लावले. आणि आई आलेली, आईची आई, तिनेसुद्धा दर्शन घेतलं. आणि म्हातारी माणसं आपल्या घरी असली का खूप छान वाटतं ना, वातावरणच एक तर आपलं. बहिणींनी सुद्धा दर्शन घेतलं. आणि आमच्या छोट्याचं काय चाललंय ते बघा.
पाय पडाय सांग त्याला, ए, पाय पडाय सांग. पप्पा एक मिनिट या जरा इथं. हातात देते तुझ्या. लब्बड येते, लब्बड छोट्या. यो, यो, आमचं छोटू लब्बाड आहे हा. बरंच लब्बड. दे हात. Thank you, thank you Chhotu. आईला दे, आईला दे, आईला दे ना, आईला दे.
सगळ्यांचं दर्शन झालं आणि पप्पांनी फळं फोडायला सुरुवात केली. आणि अशा प्रकारे आमच्या घरी साखर चौथ हा सण सेलिब्रेट केला जातो. तर तुमच्याकडे साखर चौथ हा सण कसा सेलिब्रेट केला जातो, असाच केला जातो की वेगळा, वेगळी परंपरा आहे, ते तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा. आणि लास्टला आमच्याकडे जेवढा प्रसाद असतो, म्हणजे प्रसाद त्या फळांचा केला जातो आणि जेवढी घरं असतील आजूबाजूची सगळ्यांना वाटला जातो.
हे प्रसाद करणारी आमची मंडळी आहे.
प्रत्येकाच्या घरून प्रसाद येतो आणि आपल्या घरूनसुद्धा प्रसाद दुसऱ्यांना जातो.
प्रसाद ब- प्रसाद खाणारी मंडळी आमची.
आणि आईनी बघा कसं मस्तपैकी खायला लावलाय, सगळेजणांना वाटलं. आणि स्नेहल बघा, वा काय पोज देते पोर. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा.
दियाचा ना पाया पडायचा, परत पडायचा. ही गोड आहे ना?
आणि सध्यासाठी बाय बाय, भेटूयात अशाच नवीन मिनी ब्लॉगमध्ये.
आई होतं बाई, मीठ सांगतो नाही काकडीला.
तर सध्यासाठी बाय बाय.